बाहेर तर तुम्ही जास्त टाका ते.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आलेलो आहे अ, मयूर अशोक कांडेकर यांच्या फार्मवरती आलेलो आहे.
हा.
हे त्यांचे वडील आहेत अशोक कांडेकर. अ, नमस्कार काका.
नमस्कार.
आता पेरूचं सगळं मार्गदर्शन मी तुम्हाला करत असतो, पण अतिशय चांगलं असं नियोजन मयूरने केलेलं आहे आणि अ, त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे असणारे त्यांचे वडील. अ, आता याच्यात जर तुम्ही बघितलं तर मल्टी फार्मिंग आपण ज्याला म्हणतो, मल्टी फार्मिंग म्हणजे multi cropping, multi farming, multi layer farming अशा बऱ्याचशा कन्सेप्ट आहेत. त्यापैकी ही एक कन्सेप्ट आहे, ही इथं त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने इम्प्लिमेंट केली आहे. तैवान पिंक पेरूचा हा प्लॉट आणि याच्यासोबतच हे साधारणतः हे अंतर आठ फूट, हा साडेआठ फुटाचं हे जे ह्या दोन ओळींमधलं अंतर हे साडेआठ फूट आहे.
हा, साडेआठ फूट.
आणि ह्या साडेआठ फुटाच्या अंतरामध्ये अ, एक एक गल्ली सोडून आता इथं इकडं बघा, यांनी अ, इथं ड्रॅगन फार्मिंग पण केलेली आहे. हे असं ड्रॅगन फार्मिंग पण आहे. काका, कसं काय हे नि- कसं होतं डोक्यात ड्रॅगन फार्मिंगचं, काय याच्यात ड्रॅगन लावायचं, ही काय आयडिया कशी?
याच्यात का ते कसं होतं पेरूचं आहे ना आमच्या, म्हणजे कसं आहे, बरेचसे लोक म्हणायचे बगीचा द्राक्ष ए पेरूचे प्लॉट जास्त झालेले बुवा असं थोडक्यात.
हम्म. हा पेरूचे प्लॉट, हा बरोबर आहे.
हा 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 उत्पादन झालंय, त्याच्यामुळं हे कसं आपण दोन्ही पर्याय म्हणून ठेवलेलं आहे.
महाराष्ट्रामध्ये पेरूचं प्रचंड उत्पादन.
असं समजा आपल्याला काही वाटलं असतं मग पेरू समजा.
हा पेरूचं तुम्ही बघायला गेले ना, हुंड्या दहा रुपयापासून हुंड्या द्यायला तयार आहेत.
हा हा.
आठ रुपयापासून हुंड्या तुम्हाला मिळतात पेरूच्या.
हम्म. तर मग त्याच्यामुळे आहे ना आपण बा पुढल्या दृ पुढल्या दृष्टीनं मग हे याचं करून ठेवलंय आपण, <clears throat> ड्रॅगनचं करून ठेवलंय असं आहे.
लागवड खूप झाली. ड्रॅगनचं पण. आणि
आणि त्याच्यात कसं नवीन व्हरायटी केलेली आहे आपण ही
ही सी व्हरायटी ना,
सी व्हरायटी आणि ही येलो व्हरायटी म्हणते.
हा याला या येलो व्हरायटी लावलेली.
हा हा, पूर्ण अर्ध्यापर्यंत आहे, परत यावर्षी लावेल.
ही पूर्ण येलोचीच लावलेली आहे का पूर्ण? हा परत सी लावलेली, सी व्हरायटी आणि येलो व्हरायटी हे दोन्ही पण लावलेले आहेत.
ती जम्बो पण आहे, ती जम्बो पण.
आणि बघा हा तिकडे जम्बो व्हरायटी पण आहे.
हा.
जम्बो व्हरायटीचा तो त्या बाजूला पण दाखवतो त्या साईडला. म्हणजे हे मल्टी. आणि आता समजा जसं मगाशी तुम्हाला प्रश्न आम्ही विचारला की जर आपल्यांना फवारायचं वगैरे असलं तर तुम्ही फवारायला हे गल्ली आड गल्ली बरोबर फवारून चांगला बोलवर असं त्याच्या दोन्हीकडे पण तो जातो.
हो.
आणि आता हे जे केलंय, पहिले पोल सिस्टीम आणि रिंग सिस्टीम असायची, बरोबर, ती काढून याला ही डायरेक्ट आपण रिलीज पद्धत तुम्ही ही वापरली, बरोबर ना?
हो हो हो. हा. हम्म.
म्हणजे प्रत्येक याला प्रत्येक याच्यावरती आता हे जे केलं यांनी एकदम चांगलं नियोजन केलं. उन्हाळा असल्यामुळे ना हे बघा, हे मका त्यांनी लावलेली आहे. आणि मका जेव्हा लावली तिथं म्हणजे जेव्हा प्लांटेशन केलं तर हे प्लांटेशन केल्यानंतर ड्रॅगनचं जे प्लांटेशन आहे त्याच्याच जवळ मका पण लावलं त्यांनी. म्हणजे मक्याच्या गारवामुळं हीटचा काही जास्त त्याला प्रॉब्लेम होणार नाही आणि त्या ह्याच्याने बरोबर ते वाढून जाईल. आणि दोन फूट हे अंतर ठेवलेले आहे.
हम्म.
साधारणतः दोन फुटाचं अंतर हे ठेवलेले आहे आणि हे इथं मध्ये त्यांनी हे केलेलं आहे.
आमचं कसं आहे, जास्त करून आमच्या घरवालीचा जास्त याचा सहभाग आहे.
हा, जसं मी पण सांगत असतो सगळ्या शेतकऱ्यांना माहिती आहे, माझे पण वडील जे आहेत,
त्यांच्याला युट्यूब चॅनल आहे, ते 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 करून राहिले आता.
हां हां माझे पण वडील आणि आई जे आहेत ना तुमच्यासारखं, तुमच्या दोघांची आठवण झाल्यानंतर मी के के वाघला आहे कॉलेजला आणि आई वडीलच बघत असता आणि आमचा पेरूचा बाग एकदम जबरदस्त आहे दोन वर्षांपासून. तसंच मयूरचे आई वडील आहेत, हे अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांचं ते दोघं जण पाठीमागं असल्यामुळे मयूर हे सगळ्या गोष्टी करू शकतो. अतिशय चांगलं असं त्यांनी डेव्हलप केलेलं आहे. त्या बाजूच्या प्लॉटमध्ये पण मागाशी एक मी व्हिडिओ घेतला.
हम्म.
कसं किती वर्षापासून ड्रॅगनचा तुमचा अनुभव?
आमचा आता जे आहे तो पहिला प्लॉट होता ना, जवळजवळ दहा वर्षापासून होता.
तो दहा वर्षापासून,
हा
दोन दोन हजार पंधरा पासून, पंधरा सोळा.
हा तर हा तर सफेदचा प्लॉट होता आणि थोडंसं कसं आमच्यावाले त्याची गडबड आली, आम्हाला माहिती नव्हती तेव्हा, त्याच्यामुळे त्याचे पोल वगैरे जरा खराब निघाले होते.
दोन हजार पंधरापासून ना? बरोबर.
त्याच्यामुळं मग ती वराटी एवढी चालत नाही, मग त्याच्यामुळे ती वराटी आम्ही काढून टाकली आणि नवीन केली तिथं आता शी वगैरे.
फळमाशीला तिचा त्रास होता
फळमाशीचा त्रास असायचा, बरोबर ना?
हा हो, त्याच्यामुळं ती वरा
सफेदला.
हा, सफेद जर चालत नाही तर रेडवालं, एक तर जम्बो रेड घ्या किंवा सी,
हा हा शी.
त्याला फळमाशी नाही लागत.
फळमाशी लागत नाही.
मग त्याच्यामुळे तो प्लॉट आहे ना मग काढूनच टाकला आम्ही. आता तिथे परत शी काही येलो लावलं आहे परत.
बरोबर. आणि सगळ्यात महत्त्वाचं सगळ्या शेतकऱ्यांना मला सांगायचं आहे की चांगल्या पद्धतीचे रोपही तिथं बनवता बनवत असतात. तो रोपांचंही मी सांगत असतो, रोपं वगैरे जर पाहिजे असेल तर तुम्ही नक्की इथे येऊ शकता.
गॅरंटीशी बा असं.
हां, गॅरंटीशीर रोपं पण आहे. त्याचे कॉन्टॅक्ट नंबर वगैरे मी तसं देतो तुम्हाला. नंबर पाठ आहे का तुमचा?
कोणाचा?
हां, तुमचा पण सांगितलं तर चालेल.
मयूरचा.
मयूरचा सांगा बरं.
मयूरचा घ्या ना. त्र्या त्र्याऐंशी झिरो शहाऐंशी
त्र्याऐंशी झिरो शहाऐंशी
एक्क्याऐंशी एकशे त्रेपन्न.
एक्क्याऐंशी एकशे त्रेपन्न. अतिशय चांगल्या क्वालिटीचे रोपही तुम्हाला इथे मिळतील. आणि हां, तेलंगणामधली व्हरायटी आहे.
तेलंगणामधली वराठी आहे.
तेलंगणा सगळ्यात ज्या मेन व्हरायटी असतात तिथे, आणि त्याच्यानंतर त्यांनी इथं तयार केलेल्या व्हरायटी आहे ते तसं तुम्हाला दाखवतो. सीचे पण, सी व्हरायटीचं, आणि ते तुम्हाला इथे नक्कीच मिळू शकतात चांगल्या क्वालिटीचे. चला एकदा आपण तिकडं पण बघू. हे बघा, एकदम चांगलं असं आता सध्या फोमिंगला आलेलं आहे पेरू पण, आणि काही यांचं त्यांनी बऱ्यापैकी उत्पादन पण काढलेलं आहे. हे बघा, हा फोमिंगला आलेला आहे, काही फोमिंग केलेला हा पेरू होतो बघा.
परत तुम्ही एकदा विजिट करा.
हो नाही, आता आहे ना आपल्याला रोपं घ्यायचे, त्याच्यामुळे व्हिजिट ही असणारच आहे. आत शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, मी तुम्हाला रोपं जे आहेत ना रोपांचं पण एकदा दाखवतो.
जास्त हे नाही करायचं ते आपल्या
बरोबर. हे बघा, आता आपण आहे ना हे सगळं तुम्हाला दाखवतो बरं. रोपांची जे त्यांनी जे रोपं जे तयार केलेले आहेत, हे सी व्हरायटीचे रोपं पण इथं व्यवस्थित असे रोपं पण अवेलेबल आहेत. रोपांचं सगळं जे आहे बघा,
आपल्याला एक समजा विचार केला तर आज कसं आहे आम्हाला उभं राहायचं नाही राहिलं.
हे बघा, ही रोपांचं पूर्ण रोपं तयार इथं आहेत. तुम्हाला नक्की इथं रोपं एक चांगल्या प्रकारची रोपं. काका एक रोप काढून दाखवता का?
हो हो आलं लगेच.
एकदम चांगल्या प्रकारची रोपं त्यांनी. आणि विशेष म्हणजे तुम्ही बघितलं ना, एका शेतकऱ्याच्या मुलाने आणि शेतकऱ्याने मिळून केलेलं आहे हे सगळं. हे सगळ्यात महत्त्वाचं कौतुकास्पद आहे. त्याच्यामुळे तुम्हाला हा हा बघा पेरू, एकदम चांगल्या क्वालिटीचं पेरू पण बनवलेलं आहे त्यांनी.
हा पेरू दाखवा वाटलं.
वा. आणि रोपांची गॅरंटी म्हणजे स्वतः यांचा प्लॉट आहे, बरोबर, आणि स्वतः एका शेतकऱ्याने, शेतकऱ्याच्या मुलाने बनवलेलं आहे. तर नक्कीच दुसरीकडनं कुठून हुंडी घेण्यापेक्षा नाशिकमध्ये असणाऱ्या लाखलगाव, बरोबर ना, लाखलगाव येथे यांच्याकडनं घेऊ शकता.
हो.
बघा एकदम पांढरी मुळी जी महत्त्वाची असते ना, पांढरी मुळी परफेक्ट डेव्हलप झालेली आहे. आणि ही सी व्हरायटी बघा, कुठेही बाहेर जायची गरज नाही, कुठून बाहेरून आणण्याची गरज नाही. अशा चांगल्या प्रकारचं त्यांनी हुंडी आणि प्लॉट हा पूर्ण व्यवस्थित डेव्हलप केलेला आहे. इथंच नुसतं हुंडीच देत नाही, ते मार्गदर्शनही करत असता. चालेल काका, एकदम धन्यवाद. शेतकऱ्यांसाठी आपण त्यांना नंबर दिला आहे आणि नक्कीच शेतकरी आल्यानंतर तसं ते सांगून येतीलच, फोन करतील तुम्हाला. धन्यवाद सगळ्यांचे.